देवा उचल रे, मला कंटाळा आलाय असल्या या जगण्याचा, म्हातारी आर्ततेने म्हणाली. बिचारी एकटीच राहत होती भल्या मोठ्या बंगल्यात, कुणीही नव्हतं बरोबर. फक्त एक बाई यायची धुणं भांडी करायला. खरं तर धुणं भांडी हा बहाणाच होता. खरं तर ही म्हातारी जिवंत आहे का मेली आहे याची तपासणी करायला लेकीनंच सांगितलं होतं त्या बाईला. ती बाई नुकतीच येऊन गेली. बोलायला थांब म्हणाली म्हातारी, पण मला लई कामं आहेत म्हणून पडूनच गेली. फार फार पिकवायची. ती म्हातारी हातातला वॉकर टेकत टेकत बाहेर वरंड्यात येऊन बसली होती. आसपास जवळ घरं नव्हती. लांबवर आताशी बांधकाम चालू होती. बाकी शेत होतं. हो, या म्हातारीच्या मालकीचं 30 एकर शेत होतं. तिच्या मालकाने आणि तिने लावलेल्या झाडाकडे एकटक पाहिलं आणि आठवणीत डोळ्यात पाणीच आलं. जवळच इमानदार कुत्रं बसलं होतं शेपटी हलवत. इतक्यात भवती भिक्षाम देही हा नाद कानावर आला. कुत्र्याने सतर्कतेने झेप घेतली, पण फाटकाजवळ जाऊन नुकतंच उभारलं. भुंकलं वगैरे काही नाही. वाजवीपेक्षा जास्तच उंच तरणा बांड आणि गौरवर्णीय संन्यासी आत आला आणि म्हणाला, माई भिक्षा दे. म्हातारी बोलली, कशी देऊ? मला ना उठता येतंय ना बसता येतंय. तू ये आणि हातानं घे. सामान बिमान चोरायचा विचारसुद्धा मनात आणू नकोस बरं का. मी जवळ बंदूक बाळगून आहे, समजलं का? यावर तो मुलगा जोरदार हसला. त्याचे पांढरे शुभ्र दात दिसले. तो म्हणाला, अगं वेडे, हे वस्त्रही मला ओझं वाटतंय. तिथं तुझं जुनाट सामान माझ्या काय कामाचं ग? यावर ती म्हणाली, तू मला दिसत नाहीये रे, माझ्याशी गप्पा मार ना. तो लगेच तिच्यासमोर खुर्चीत जाऊन बसला. आता मात्र तू मला नीट दिसलास बाबा. अगदीच श्रीपाद श्रीवल्लभसारखा देखणा आहेस बघ. नाव काय रे तुझं बाळा? म्हातारी म्हणाली, मला लोक स्वामी म्हणतात. पण आजी, तू रोज मुक्त कर म्हणून का ओरडतेस ग बाई? अरे बापरे, म्हणजे तू रोज जाता येता ऐकतोस तर माझं दुःख. तरुण किंचित हसला आणि म्हणाला, होय, रोजच ऐकतोय मी, म्हणून तर आज आलो तुला भेटायला. काय सांगू पोरा तुला, मला 2 पोरं आणि एक मुलगी आहे. माझे मालक तलाठी होते, ते 16 वर्षाखालीच वारले. त्यांनी शेतात हे घर बांधलं होतं. सगळं शेत आमचंच आता वाट्यानं दिलंय. दोन्ही पोरं सांभाळत नाहीत, ते हजार बहाणे सांगतात. इकडं ये म्हणलं की यांची पेन्शन आहे, पण पोरांनी आता ATM का कसलं कार्ड काढून दिलंय बघ. बँकेतही जायची गरज राहिली नाही.
काही पैसे तोंडावर फेकतो, बस. एक जेवणाचा डब्बा येतो, तोही बेचव. तेच आपलं खात असते. मुलीला आहे माया. येती, भेटती, रडती आणि निघून जाती. डोळे पुसत, फारच माया आहे तिला माझ्याविषयी, म्हातारी म्हणाली. स्वामी मंद हसले आणि म्हणाले, माया वगैरे काही नसतं ग, सगळं जूट असतं. माई, ती शेतावर नजर ठेवून करत असेल तर? नाही नाही रे पोरा, ती तसली अजिबात नाही. अगं फोन करून म्हणून तर बघ तिला, म्हणावं तुझं सगळं चांगलं आहे, मी जायदाद पोरांच्या नावाने करते. आणि जोरदार हसू लागले. म्हातारी तापट होती, पण आज ती शांत बसली होती. मोक्ष पाहिजे ना तुला? मिळेल, जरूर मिळेल, अवश्य मिळेल ग. त्यासाठी तर मला इथे पाठवलं आहे भगवंतांनी. म्हातारी म्हणाली, देव माझा ऐकतो का रे? ऐकतो का? कान किटून गेले परमेश्वराचे, स्वामी म्हणाले. आणि मुक्ती दे, मुक्ती दे, इतकं सोपं वाटतं का ग तुला ते मिळवणं? तो तरुण संन्यासी विलक्षण तेजस्वी दिसू लागला. अंगाला चंदन कस्तुरीचा सुगंध दरवळत होता. गोरापान, गळ्यात रुद्राक्ष माला शोभत होती. तो बोलू लागला. ज्ञानाचा अतिप्रचंड झरा मुखातून वाहणार होता हे पक्कच होतं. स्वामी म्हणाले, अगं मुक्ती दे, मुक्ती दे असं म्हणून मुक्ती मिळत नसते ग. ती एक प्रक्रिया आहे. जसं पाऊस ये पाऊस ये असं नुसत्या बोलण्याने तो येत नसतो. समुद्राच्या पाण्याची वाफ होते, ढग तयार होणे, वारा आपलं कार्य चोखपणे बजावणे, डोंगरांनी अडवणे, झाडांनी बाष्पयुक्त वातावरण निर्माण करणे आणि मगच पाऊस पडतो ना. इतक्यात उघड्या गेटमधून अतिशय पांढरी शुभ्र गाय प्रवेश करून आत आली आणि तिथेच उभारली. तरुण संन्यासीनं प्रसन्नपणे त्या गायीकडे पाहून स्मित केलं. मी कुठेही असू दे, ही मला शोधत येते म्हणजे येतेच. मग मला मोक्ष मुक्ती मिळेल का रे पोरा? म्हातारीचा आर्जवी आणि कातर स्वर पाहून त्या संन्याशीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि ते म्हणाले, माई, मुक्ती म्हणजे सगळं सोडून देणे. अगदी सगळंच ग. ना संपत्ती, ना मुलं, ना आपला देह, कशाबद्दलही मोह नसावा. माई, तू आज या जमिनीच्या तुकड्यावर मोह लावून बसली आहेस. आज तुझ्या जीवनात काहीही राहिलं नाही याचा तू आनंद मानायला हवास, कारण हेच खरे जीवन आहे ग.
इतके दिवस फक्त नाटिका चालू होती असं समजता कुणाकडूनही अपेक्षा करू नकोस, अगदी स्वतःकडून देखील नाही. तू जर या जीवनातच जिवंतपणी सगळ्या बंधनातून सुटलीस तर तुला मेल्यावर कोण अडवणार आहे? जे पाप झाले आहे त्यांची माफी माग आणि मग बघ चमत्कार. तू मुक्त झाली म्हणून समज. इतक्यात तो संन्यासी उठला. म्हातारीच्या डोक्यावरून ममतेने हात फिरवला. आता तिचे अश्रू थांबायचं नावच घेत नव्हते. कुत्रंही मागं मागं उठलं आणि संन्याशीच्या मागं चालत आलं. गाय तिथेच उभारली होती. तिला संन्यासी थापटतच होता. म्हातारी म्हणाली, मी जर इतकी पुण्यवान म्हणतोस तू, तर माझे परमात्मा का नाही आले मला सांगायला? यावर संन्यासीने सुंदर स्मित केले आणि म्हणाला, माई, ती नजर पाहिजे, ते इथेच आहेत. यावर म्हातारी स्तब्ध झाली. इतक्यात संन्यासी मोठ्या आवाजात म्हणाले, माई, इकडे नीट बघ जरा. गाय उभारली होती. त्याला टेकून संन्यासी उभा होता. पायाजवळ श्वान होता. मोठा पिवळसर प्रकाश पडला. त्यात म्हातारीचे डोळे दिपून गेले. काही क्षणातच गळ्यामध्ये हार असलेला, त्रिशूळ असलेले तीनमुखी दत्तात्रय तिला दिसू लागले. तिनं कृतज्ञ भावनेने हात जोडले आणि डोळे मिटले आणि मनातून पक्का विचार केला, परमेश्वरा, मी सगळं सोडलं आणि तुझ्या चरणाशी लीन आहे. इतक्यात तिच्या अंगालाही कंप सुटला. दोन्ही नाकपुड्यामधून श्वास समपातळीत वाहू लागला. तिनं एकदम मोठे श्वास घेतले आणि म्हातारीने खुर्चीत मान टाकली. आत्मज्योत भगवंताच्या छातीमध्ये विलीन झाली. ती मोक्षाला शेवटी गेलीच.